Very good evening one and all. सगळ्यांना शुभ संध्याकाळ आणि 3 दिवसीय फ्री डेमॉन्स्ट्रेशनसाठी आपण सगळेजण इथे जमलेलो आहोत. आज मॅक्झिमम लोकांसोबत, मॅक्झिमम सगळ्या जणांसोबत मी इंग्लिश, मराठी आणि हिंदी कॉम्बिनेशनमध्ये बोलणार आहे, कारण आपला वेबिनार जो घेतला होता आपण, फ्री welcome webinar, तो आपण ऑलमोस्ट आपण मराठी आणि इंग्रजीचा काही पार्ट कव्हर केला होता. बट फ्रॉम टुडे ऑनवर्ड्स आपण मॅक्झिमम पार्ट हा आपला असेल की तो इंग्लिश, मराठी आणि हिंदी त्यांनी कॉम्बिनेशनमध्ये चालणार आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना हिंदी असतील तर त्यांना हिंदीतल्या पण बऱ्याच गोष्टी कळतील. ज्यांना असं वाटलं की ऑलरेडी इंग्लिश खूप छान कळतंय, there is no problem at all with understanding, then I don't have any kind of problem, fine. आपण प्रार्थना घेऊया आणि सेशनला सुरुवात करूया. फक्त एकच रिक्वेस्ट सगळ्यांना अशी असेल, सेशनला खरंच मन लावून बसायचं असेल तर आपण आपला व्हिडिओ चालू करून बसावा. सोबत एक नोटबुक, पेन, डायरी असेल तर खूपच छान, जेणेकरून आपल्याला काही महत्वाचे जर पॉइंट्स वाटले तर आपण नक्की त्याला रिकॉल म्हणून लिहू शकतो, जेणेकरून आपल्याला भविष्यात ते कामाला येतील. Fine, yes, please, we'll just take the prayer. या कुंदेंदु तुषार हार या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिर्देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा.
क्या?
हाँ, यस, फाइन. ये सेशन यस्मी जी है, तो ये सेशन हमारा हिंदी, इंग्लिश, मराठी कॉम्बिनेशन चलेगा मैम, तो there is no issue regarding the same one. Fine, yes, please. Yes.
बड़ी मोटी बुक है वो दिन।
जो लोग, यस, जो लोग हमारे welcome seminar के अंदर, welcome webinar के अंदर नहीं थे, उन लोगों के लिए कुछ चीजें इसके अंदर, यस.
नाही जमत. हॅलो.
Yes, please. Yogesh sir, फक्त याच्यामध्ये मेक होस्ट असं एकच ऑप्शन आहे, मेक को होस्ट असा पार्ट नाही आला याच्यामध्ये. बरं, ठीक आहे, फाईन, काही हरकत नाही.
ओके,
हा.
रिकंटिन्यू करा. फक्त बाकीच्यांना सगळ्यांना म्यूट ठेवा.
Yes sir, yes sir.
All Participant mute करा आणि परत रेकॉर्डिंग स्टार्ट करा ज्यावेळेला तुमचं स्टार्ट होईल.
Fine. Yes sir, yes sir, fine.
Cut cut पाडत पाडत करा कंटिन्यू.
Okay, fine, fine.